नमस्कार. आजचे पंचांग पाच सप्टेंबर गुरुवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंद ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय उद्योगपती सर रतनजी जमशेदजी टाटा यांना स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर sarvapalliradhakrishnan यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. महान समाजसेविका motherteresa यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभ गुरुवार, शुभ सकाळ. आज जे जे ज्या ज्या गुरूंचे करतात त्यांनी त्या त्या गुरूंचे करावे. गुरुवारी गुरूंचे केल्याने विशेष फल प्राप्त होते. आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन. चला मानवी संकटे आणि समस्या कमी करण्यासाठी दान देण्याची आणि राष्ट्रहितासाठी भूमिका बजावण्याचा संकल्प घेऊया. सर्व samosa प्रेमींना जागतिक samosa दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, संयम ठेवा, योग्य वेळी सर्व काही तुमच्याकडे परत येईल. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. Pancahng. पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक पाच सप्टेंबर वीसशे चोवीस दिन गुरुवारचे पंचांग काय दर्शविते ते बघूया. शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल, सूर्योदय सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर तिथी तृतीया, नक्षत्र हस्त पूर्ण रात्रीपर्यंत, योग शुभ रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत, त्यानंतर शुक्ल योग, करण कौलव दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर करण तैतील एक वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सहा सप्टेंबरपर्यंत. चंद्रराशी कन्या, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, brahmamuhurta शुभ समय सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी तर पाच वाजून अडतीस मिनिटांनी, अभिजित मुहूर्त बारा वाजून बारा मिनिटापासून तर एक वाजून दोन मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन एक्केचाळीस ते तीन एकतीस पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा पन्नास ते सात तेरा पर्यंत, राहू काळ दुपारी दोन दहा ते तीन त्रेचाळीस पर्यंत, गुलिक काळ सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटापासून ते अकरा वाजून चार मिनिटापर्यंत, यमगंड सकाळी सहा चोवीस ते सात वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत, ऋतू वर्षा अयन दक्षिणायन, दक्षिण दिशा शूल, दक्षिण दिशेला जाणे टाळावे अन्यथा कार्यात अडथळे.
महिना भाद्रपद सुरू झालेला आहे, चुकून shravan मी म्हटले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.